नमस्कार मंडळी. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेत आहोत ऑक्टोबर 2025 महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची. परंतु मंडळी, त्याआधी ही सूचना मात्र अवश्य लक्षात ठेवा, नुसतं मुहूर्तावर काम केलं म्हणजे ते यशस्वी होतं असं बिलकुल विचार मनात ठेवू नका. कारण यशस्वी होण्यासाठी आपले कष्ट, आपल्या कामाची योग्य दिशा, आपली मेहनत, आपला अभ्यास, आपली हुशारी, आपल्याला मिळालेलं योग्य मार्गदर्शन हे महत्त्वाचं असतं. याशिवाय कोणत्याही कामातलं यश मिळत नसतं, कारण यशाचा कोणताही शॉर्टकट नसतो, हे आपण सगळ्यांनीच लक्षात ठेवायचं आहे. मग या सर्व मुहूर्ताचा जो विषय आहे तो का बरं पाहायचा? तर मंडळी, मुहूर्त म्हणजे आपल्या विशिष्ट कामासाठी असलेली निसर्गातील त्या त्या दिवसाची अनुकूल ग्रह परिस्थिती, वातावरण, त्याला साध्या सोप्या भाषेत मुहूर्त असं म्हणतात. आडातच नसेल तर पोहऱ्यामध्ये कितीही मुहूर्त पाहून काम केलं तर ते येईलच कसं? त्यामुळे मुहूर्त पाहणं गैर नाही, ते योग्य आहे, परंतु हा सारासार विचार सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे, ते लक्षात ठेवून मुहूर्त पाहावा. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध धार्मिक आध्यात्मिक मुद्द्यांची परिपूर्ण सखोल माहिती घेण्यासाठी Jyotish Katta या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमचे नवीन येणारे जे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओंची माहिती नोटिफिकेशनच्या माध्यमातून सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळू शकते. आणि हो मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचे सशुल्क मार्गदर्शन सूक्ष्म पद्धतीने आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क व्हॉट्सअप नंबरवर आपण मार्गदर्शन कसे केले जाते याची माहिती घेऊ शकता व आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. त्यासाठी फक्त आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा. हे मार्गदर्शन फोनवरूनच ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घर बसल्या सहज हे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी जो आमचा व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे तो नंबर आहे 9892156163. हा नंबर नेहमीच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो प्रत्येक व्हिडिओच्या. चला तर मग जाणून घेऊया आजचा विषय, तो म्हणजे ऑक्टोबर 2025 या महिन्यातील महत्त्वाच्या कार्यांचे मुहूर्त, जसं की गृहप्रवेश, बारसं, साखरपुडा, बाळाचं जावळ काढणं, डोहाळे जेवण, तसेच या महिन्यातील अतिशय महत्त्वाचे ते म्हणजे पायाभरणी, भूमिपूजन आणि वास्तुशांतीचे मुहूर्त सुद्धा आपण माहिती करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम माहिती करून घेऊया ते म्हणजे साखरपुडा. या ऑक्टोबर 2025 महिन्यातील साखरपुड्याचे मुहूर्त कोणते असणार आहेत? तर या ऑक्टोबर महिन्यामध्ये मुहूर्त असणार आहेत 1, 2, 8, 11, 12, 16, 17, 22, 24, 26 आणि 30, 31 या तारखांना. तर ज्यांना डोहाळ्या जेवणाचा मुहूर्त हवा आहे, तर डोहाळे जेवणाचा मुहूर्त ऑक्टोबर महिन्यामधला असणार आहे 2, 8, 12, 24, 26 आणि 30 तारखेला.
तर बाळाचं ज्यांना बारसं करायचं आहे त्यांच्यासाठी या महिन्यात मुहूर्त आहे 2, 4, 8, 12, 24, 28 आणि 31 या तारखांना. तर बाळाचं जावळ काढण्याचा मुहूर्त या महिन्यामध्ये असणार आहे 2, 8, 12, 15, 22, 30 आणि 31 या ऑक्टोबरच्या तारखांना. तर ज्यांना गृहप्रवेश करायचा आहे 2, 4, 8, 12, 13, 22, 24, 26 आणि 31 या तारखांच्या शुभ मुहूर्तावर आपण गृहप्रवेश करू शकता. आपल्या गुरुजींच्या हस्ते गणेश पूजन करून गृहप्रवेश या काळात आपण अवश्य करू शकता. परंतु काही कारणांमुळे गुरुजीच उपलब्ध नाही झाले तर आपण स्वतः गणेश पूजन करून आपल्या वास्तूतला गृहप्रवेश कसा करावा या विषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या खाली आम्ही देत आहोत. अवश्य तो व्हिडिओ पाहून आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश करू शकता, ज्याचा लाभ आतापर्यंत अनेक अनेक मंडळींनी घेतलेला आहे. ज्यांना या ऑक्टोबर 2025 मध्ये या महिन्यात नवीन घराची वास्तुशांती करायची आहे तर वास्तुशांतीसाठी मुहूर्त असणार आहेत ऑक्टोबर महिन्यामध्ये दोनच मुहूर्त आहेत, 24 ऑक्टोबर आणि 31 ऑक्टोबर. तर या ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्यांना पायाभरणी आणि भूमिपूजन करायचं आहे त्यांच्यासाठीचा मुहूर्त एकच आहे, तो म्हणजे 29 ऑक्टोबर. तर मंडळी, ही होती ह्या ऑक्टोबर महिन्यातल्या मुहूर्तांची माहिती. मंडळी, संपूर्ण वर्षाचे वास्तुशांती, भूमिपूजन, पायाभरणी अगदी डिसेंबरपर्यंतचे मुहूर्ताचे व्हिडिओ आपण आधीच केलेले आहेत. त्या व्हिडिओंची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली देत आहोत. ते व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरचे मुहूर्त कळायला सोपे जाते. तसेच वाहन खरेदी, इतर मौल्यवान वस्तूंची खरेदी जर आपल्याला करायची असेल तर आपण दर महिन्याला आपल्या चॅनलमध्ये मासिक राशी भविष्य प्रकाशित करत असतो. त्यामध्ये प्रत्येक राशीचे शुभ दिवस दिलेले असतात. हे शुभ दिवस आपल्या राशीनुसार असल्यामुळे आपण त्यानुसार विचार करून त्या मौल्यवान वस्तूंची खरेदी करू शकता. शिवाय दैनंदिन राशी भविष्य सुद्धा या मासिक राशी भविष्यामध्ये विस्तृत सांगितलं जातं. प्रत्येक महिन्याचं सर्व 12 राशींसाठी 12 वेगवेगळे व्हिडिओ केले जातात आपल्या चॅनलवरती, ते अजूनपर्यंत आपण पाहिले नसेल तर अवश्य पहा. म्हणजे याशिवाय मुहूर्ताबद्दल जर काही महत्त्वाची माहिती हवी असेल तर आपल्या शहरामध्ये किंवा गावामध्ये असणारे आपले जे गुरुजी आहेत, ज्यांना पंचांग वाचन करता येतं, त्यांच्याशी आपण विचारविमर्श करू शकता. आता या मुहूर्तामध्ये ना लग्नाचे मुहूर्त नाही दिलेले, कारण लग्नाचे मुहूर्त हे मुलामुलींच्या वैयक्तिक राशी कुंडलीनुसार पाहिले जातात. नुसते ढोबळ मुहूर्त त्यासाठी पाहू नयेत, पाहू पण नका. तर ज्यांना अशा प्रकारे आपल्या मुलामुलींच्या विवाहाचे मुहूर्त त्यांच्या राशीनुसार काढायचे असतील त्यांनी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तसा व्हॉट्सअप मेसेज करून त्याविषयीची माहिती घ्यावी.
आणि मग ती माहिती आम्ही तुम्हाला देत असतो. सगळे मुहूर्त काढून दिले जातात. अर्थात हे मार्गदर्शन सशुल्क असणार आहे, तर त्याची माहिती घेण्याकरता व्हॉट्सअप मेसेज करून अवश्य घ्या. मंडळी, विवाह जुळून येण्यासाठी तसेच विवाह जुळवताना ज्योतिषशास्त्रातील काय काय माहिती आपल्यासाठी महत्त्वाची राहील या विषयाचे व्हिडिओ ना आपण प्रकाशित केलेले आहेत आणि ते सगळे व्हिडिओ या आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित झालेले व्हिडिओ या व्हिडिओच्या खाली त्याची लिंक देत आहोत, ते व्हिडिओसुद्धा पहा. मंडळी, अशी मुहूर्ताची आजची माहिती कशी वाटली अवश्य कळवा. विषय आवडला असेलच लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या कार्यालयातर्फे वेदोक्त गुरुजींच्या आणि ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली शुभ मुहूर्तावर व शुभ योगावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारचे रुद्राक्ष, स्फटिक, पारद, नर्मदा शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूमध्ये आणि कार्यालयामध्ये ठेवता येण्यासारखं कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, दक्षिण दिशा द्वार दोष निवारण यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, विविध प्रकारचे असलेले अतिशय सुंदर अनुभव देणारे वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र ही सुद्धा जर आपल्याला मागवायची असतील, त्याची ऑर्डर द्यायची असेल तर आधी माहिती घेण्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा आणि त्यानंतर माहिती घेऊन ऑर्डर बुक करा. तसेच ज्यांना विविध स्तोत्र आणि मंत्रांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. तसेच परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. आबाल, वृद्ध, स्त्री, पुरुष कुणीही या ग्रंथाचं वाचन करू शकता, पारायण करू शकता. तसेच अष्टोत्तर शतनामावली, ज्यामध्ये 27 देवदेवता आणि काही विशिष्ट ग्रहांचे 108 नावं संकलित केलेलं या अष्टोत्तर शतनामावली पुस्तकही आपण मागवू शकता. याचीही किंमत 151 रुपये फोन पे करून आपण भारतात कुठेही मागवू शकता. मंडळी, असा हा ऑक्टोबर महिना 2025 आपल्या सर्व मंडळींना आनंदाचाच जावो. तसेच आपल्या वास्तूतली शुभ चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे पितळेचं धूपदीप पात्र, ज्यामध्ये तांब्याच्या 2 वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर सोबत एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत, शुभ मंत्राचा पाठ करत प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवणं म्हणजेच वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रभावित व्हायला निश्चित खूप सुंदर मदत मिळते. अवश्य हा प्रयोग आपण करून वास्तूतले काही दोष काही प्रमाणात का होईना पण कमी करायला मदत मिळते. याची सुद्धा माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घेऊन हे धूपदीप पात्र मागवू शकता. मंडळी, पुन्हा एकदा कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.